कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीतील म्हैसोंडा आणि अडखळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाळू माफियांनी धुमाकूळ घातला असून शासनाच्या कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडवून रात्रीच्या वेळी शेकडो डंपर चोरीची वाळू घेऊन धावत असतानाचं पाहायला मिळत आहे. महसूल विभाग मात्र डोळ्यावर पट्टी घालून असलेला पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी प्रशासनाने अनधिकृत वाळू उपशावर कारवाई सुरू केली आहे. आधी चिपळूण, त्यानंतर खेड यामध्ये अवैध वाळू व्यवसाय बंद आहेत. मग दापोलीमध्ये कोणाच्या आशीर्वादानं इतक्या मोठ्या प्रमाणावर सक्शन पंप लावून वाळू उपसा सुरू आहे, हा संशोधनाचा विषय. मात्र जिल्हा प्रशासन सर्वच ठिकाणी एकच भूमिका का बजावत नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. एका तालुक्यात वाळू बंद तर दुसऱ्या तालुक्यात जोमानं सुरू, हा नेमका प्रकार काय सुरू आहे हे लक्षात येत नाही. शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या दापोली तालुक्यातील या वाळू माफियांवर जिल्हाधिकारी काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दापोली तालुक्यात जर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा सुरू असेल आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असेल तर इतर तालुक्यात देखील वाळू व्यावसायिकांवर कारवाई न करता त्यांना देखील व्यवसाय करू द्यावा अशी प्रतिक्रिया आता व्यक्त होतीये. तसेच लाखो रुपये रॉयल्टी भरून शासनाला कोट्यावधीचा महसूल देत आहेत अशा आसपास अधिकृत वाळू व्यावसायिकांवर शासन अन्याय का करत आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी वाळू या विषयावर सुरू असलेला खेळखंडोबा थांबवून कायदेशीररित्या कारवाई करण्याची मागणी जिल्ह्यातून होतीये.